वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
आरमोरी तालुक्यातील वैरागड आरोग्य केंद्राजवळ खड्डा, अपघातांचा धोका वाढला. आरमोरी तालुक्यातील वैरागड येथील माध्यमिक आरोग्य केंद्राजवळील वळणावर वैरागड मानापूर मार्गावरील डांबरी रस्त्यावरील मागील वर्षात लहान पुलाचे बांधकाम झाले. सध्या या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडला असून या खड्ड्यामुळे मागील काही दिवसातच चार पाच किरकोळ अपघात झाले. हा खड्डा वाहतुकीला धोकादायक ठरत असून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वरील खड्डा बुजवावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र व परिसरातील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी सिमेंट पाईप टाकून पूल तयार करण्यात आला, पण पावसाळ्यातील पाण्याचा निचरा होण्यासाठी तो पूल अडचणीचा फरक असल्यामुळे वर्षभरापूर्वी त्याचा ठिकाणी लहान पुलाचे बांधकाम करण्यात आले होते. याचा त्रास आता नागरिकांना सहन करावा लागत आहे. पुलाच्या वरील भागात मुरूम योग्य रीतीने भरण्यात न आल्याने त्या ठिकाणी मोठा खड्डा पडला आहे. अपघात हा खड्डा बुजवावा अशी मागणी वैरागड येथील नागरिकांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.